तुम्हाला माहिती आहे क्रिसमस सीझन चालू आहे आणि जेव्हा पण क्रिसमस सीझन स्टार्ट होतो तर शॉपमध्ये इतक्या सुंदर सुंदर वस्तू असतात. मग नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे अकरा वाजलेले आहे आणि आज आहे दत्त जयंती. तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. नेहमीसारखं आवरून झालेलं आहे, देवपूजा करायची आहे मला आणि नैवेद्याला गोड काहीतरी बनवणार मी, खीर बनवणार, मागे शिरा वगैरे नको, खीर बनवणार आहे मी. तर सकाळीच देवपूजा करून घेऊ म्हटलं आणि लगेचच मग गोड काहीतरी बनवून नैवेद्य दाखवून देऊ. आणि आपल्या इथे तर दत्त जयंती किती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. भंडारा असतो काही ठिकाणी आणि माझी मम्मीसुद्धा जाते स्वामी समर्थ केंद्रामध्ये, तर तिथे पण आता सध्या पाठ चालू आहे. तर माझी मम्मी तर सकाळी सकाळी जाते, सकाळी पण जाते आणि संध्याकाळी पण जाते, दोन्ही वेळेस पाठ असतो. तर उद्या शेवटचा दिवस असणार आहे, तर ती ते सांगत होती आणि मगाशीच ती घरी आली आणि सकाळीच ती स्वयंपाक करून जाते, म्हणजे आल्यानंतर बनवायला वगैरे नको, कारण की दोन अडीच तास आपल्याला तिथेच बसावं लागतं मम्मी म्हणते. तर चांगलं आहे त्या गोष्टी आणि त्या म्हणजे त्याचे त्याच्या ज्या जो सगळ्या गोष्टी आहेत, जेव्हा ती पाठ करायला बसते किंवा मग काय पूजा वगैरे असते तर त्याचं महत्त्व ती मला नेहमी सांगत असते फोन करून, का तू हे कर ते कर, नेहमी चांगल्या गोष्टी सांगत असते ती मला. तर आता मी काय करणार आहे, देवपूजा पटकन करून घेते, तुम्हाला सुद्धा दाखवते देवपूजा, गोड बनवते. आणि आज मस्त पिठलं भाकरी खायची इच्छा झाली, पिठलं भाकरी करू ना, पिठलं भाकरी शेंगदाणे चटणी सांगितली मनोजने आणि गरम गरम भात. आणि त्यासोबतच आज शनिवार आहे, शनिवार रविवारी मनोजला ऑफिसचं काम करावं लागतंय, तर आता ते सकाळपासूनच आठ वाजता, आज सकाळचे आठ वाजले तेव्हापासून ते काम करायला सुरुवात झालेली आहे त्यांची. आणि काम तेवढं आहे त्यामुळे ते म्हणलं कोमल सुट्टी नाही आहे, सॅटर्डे संडेसुद्धा काम करावं लागलं. म्हटलं ठीक आहे, त्यामुळे आम्हाला कुठं आता सॅटर्डेच्या दिवशी असं बाहेर जाता येत नाही आहे, म्हटलं तुमचं काम महत्त्वाचं. तर चला मग सर्व दाखवते तुम्हाला. मग छान अशी देवपूजा झाली आणि पाच मिनिटं अशी देवाऱ्यासमोर बसली ना तर इतकं प्रसन्न वाटतंय. आणि आज दत्त जयंतीसुद्धा आहे आणि मी देवपूजा जेव्हा करते ना तर आता दत्तबावनी लावली होती आणि त्यानंतर मग तारक मंत्र, तर हे असे मंत्र ऐकताना जेव्हा देवपूजा करते ना मी इतकं छान वाटतं मला. आणि जो पूर्ण दिवस असतो ना तो एकदम छान जातो, एकदम प्रसन्न दिवसभर वाटतं आपल्याला. तर चला आता पाच मिनटं बसले मी आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. उशीर झालेला आहे खूप आणि हा आजचा दिवस कसा असणार आहे हे सगळं दाखवेन. तर ॲक्च्युली आज नैवेद्य दाखवायचा नाही आहे. मम्मीचा परत फोन आला का बारा एकोणचाळीसचा दत्तांचा जन्म आहे, तर आज नैवेद्य दाखवणार नाही आहे, तर उद्या नैवेद्य दाखव. तर मग मी आता ते कॅन्सल केलं, तर उद्या नैवेद्य दाखवणार आहे मी. म्हणजे पूर्ण असं स्वयंपाक करून ते सगळं करणार आहे मी. तर चला आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मस्त आता पिठलं भाकरी, शेंगदाण्याची चटणी आणि इथे इंद्रायणी भात ठेवलेला आहे बनवायला. मी गरम गरम भाकरी करते, शेंगदाण्याची चटणी बनवते. असा मराठमोळा पदार्थ असणार आहे आज. आणि पिठलं भाकरी गरम गरम खूप मस्त लागते, स्पेशली थंडीमध्ये. स्नो पडायला सुरुवात झाली परत, तुम्ही बघू शकता. एकदम आता एकदम हळूहळू हळूहळू आहे आणि नंतर एकदम फास्ट होऊन जातो स्नो पडायला. मराठमोळं जेवण तयार आहे, इथे बनवलेले आहे मस्त पिठलं, मस्त पिठलं. इथे आहे पापड, इथे आहे इंद्रायणी भात आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे इंद्रायणी भात थोडासा चिकट होतो. इथे आहे मस्त अशी तिखट शेंगदाणे चटणी आणि इथे आहे भाकरी. मनोज माझ्यासाठीच भाकरी बनवलेली आहे. परिबेलाला भातासोबत पिठलं खायचं आहे. इथे आहे कांदा. चला आता आम्ही जेवण करायला बसतो, उशीर झालेला आहे. जेवण झाल्यानंतर बोलतो. दुपारी जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी आराम केला. मनोजचं तर ऑफिसचं काम चालू होतं, पण आम्ही तिघी आराम करत होतो आणि त्यांचं ऑफिसचं जे काम आहे ते मगाशीच संपलं आणि आम्हाला जायचं आहे शॉपमध्ये. आज आहे सॅटर्डे, तर म्हटलं चला परिबेलाला सुद्धा घेऊन जाऊ. आज कुठे त्यांना घेऊन जाता आलं नाही आणि उद्या सुद्धा घेऊन जाता येणार नाही. उद्या जा जायचं आहे पण आम्हाला संध्याकाळी जायचं आहे आणि उद्या पण मनोजचं ऑफिसचं काम आहे, तर मग दिवसभर मग परत मग काय करता येणार नाही. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं बाहेर जाऊ, परिबेलाला पण थोडंसं फ्रेश वाटणार. आणि साहजिक आहे इथे जेव्हा विंटर असतं तर मग सॅटर्डे संडे असं वाटतं का बाहेर जाऊ, मुलांना बाहेर घेऊन जाऊ. अदरवाईज मग वेदर म्हणजे अदरवाईज आम्ही जातच असतो, पण विंटरमध्ये मग असं वाटतं नाही नाही घेऊन गेलं पाहिजे थोडंसं असं. तर चला आता परीची येण्याची वाट बघतोय आणि मनोज आणि बेला रेडी झालेले आहे, माझं पण आवरून झालेलं आहे. तर निघतो थोड्या वेळात आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलते. वाव, किती छान आहे बघ परी. हम्म वाव, किती छान आहे. हम्म हो, खूप सुंदर केलंय. तुम्हाला माहिती आहे क्रिसमस सीझन चालू आहे आणि जेव्हा पण क्रिसमस सीझन स्टार्ट होतो तर शॉपमध्ये इतक्या सुंदर सुंदर वस्तू असतात. मग त्या डेकोरेट करण्याच्या वस्तू असो किंवा मग चॉकलेट्स असो, भांड्यांपासून इतक्या सुंदर सुंदर वस्तू असतात. आणि त्याचं एक वेगळंच असं काय म्हणतं सेटअप असतो त्या वस्तूंचा. तर इथे तुम्हाला दिसतंय ना, हे सगळे हे सगळे चॉकलेट्स आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे बेल्जियम चॉकलेट खूप फेमस आहे. तर बेल्जियम चॉकलेटसुद्धा इथे अवेलेबल आहे आणि त्यासोबतच इथे या मॉलमध्ये अजून एक शॉप ओपन झालेलं आहे स्पेशली बेल्जियम चॉकलेटचे. तर ते समोरच आहे. तर आता बघूया आपण काय काय आहे. आणि जेव्हा आपण विंटर स्टार्ट होतो, कालच्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन केलं होतं, जेव्हा आपण विंटर स्टार्ट होतो ना तर खूप सुंदर सुंदर वस्तू असतात. आणि परी बेला मागे लागलेले आहेत, मम्मी आम्हाला आहे ना क्रिसमस ट्री घे. ॲक्च्युली आम्ही घेत नाही कारण की म्हटलं परत ते इकडंच ठेवायचं, पण ती म्हणते छोटंसंच घे मम्मी. तर मग मागच्या वेळेस बघायला गेलो होतो तर तेव्हा आम्हाला मिळालं नव्हतं, पण बघूया आता मिळतंय का, बघूया, पॉसिबल झालं तर घेऊ. चला, हे बघा, हे चॉकलेट्स आहेत परी. आणि इथे कसं नॉर्मली चॉकलेट्स वगैरे गिफ्ट्स देतात ना, तर इथे कसं पूर्ण असं छान असं गिफ्ट रॅप करून सुद्धा मिळतं.
टीचर बोला आपल्याला सांता क्लॉसला क्लॉसला चॉकलेट्स द्यायचे.
हे बघा आता हे सिक्स्टीन, हे बघा हे किती आहे, थर्टी सिक्स युरोजचं आहे.
सांता क्लॉसला चॉकलेट.
हे बघा हे असं असंच्या असं तुम्ही ना गिफ्ट देऊ शकता. हे बघा
मग टीचर बोला आपल्याला
कॅन्डीज आहे, परत वेगवेगळे जॅम आहे यामध्ये, कप सुद्धा आहे यामध्ये. बघा किती सुंदर पॅकिंग केलेली आहे.
मग बघायचं मग
अजून हे एक बास्केट आहे, म्हणजे असं बास्केट टाईप आहे, यामध्ये कुकीज आहे आणि केक सुद्धा ठेवलेला आहे. तर असं सुद्धा आपण देऊ शकतो.
आपण घ्यायचं.
म्हणजे घरी गेल्याच्या नंतर असं पॅकिंग वगैरे किंवा असं रॅप वगैरे काही करायची गरजच पडत नाही. असं घ्यायचं आणि कोणाच्या घरी जायचं असेल तर लगेच आपण गिफ्ट देऊ शकतो. छान. तर आता आपण बाकीच्या गोष्टी बघूया.
तर तिथं क्रिसमस ट्री आहे.
ते पूर्ण चॉकलेट्स आणि गिफ्ट वगैरे ते सगळं असं रॅप करून ठेवलं. आणि तुम्हाला म्हटलं ना इथे सुंदर सुंदर वस्तू आणि भांड्यांपासून इथे नवीन वस्तू येतात, म्हणजे जास्त कलेक्शन येतं थोडक्यात. आता इथे हे पॅन वगैरे तुम्हाला दिसत असेल, तिथे वेगवेगळे पॅन्स आहे इथे. पेपरचे आहे, थर्टी फोर्टी थ्री युरोजचे आहे, जड आहे.
म्हणजे हा जो पॅन आहे हा चार हजाराचा आहे. हा फोर्टी थ्री युरोसचा फक्त हा.
पण हे टेफाल चांगला पण नाही.
कॉस्टली वाटत नाही? ब्रँड चांगलं तरी पण फोर्टी थ्री युरोजच्या मानाने मला असं वाटतं थोडंसं कॉस्टली आहे हे, मला तरी असं वाटतंय.
मग घेतो का? ये पप्पा मला घे.
हो, सुंदर सुंदर डेकोरेशनच्या वस्तू आलेल्या आहेत. क्रिसमस ट्री आणि हे बघ किती सुंदर आहे क्रिसमस ट्री. तर ते गिफ्टसाठी ऍक्च्युली किंवा घरात सुद्धा ठेवण्यासाठी आहे ते.
हे खूप फेमस असतं. हे ओपन करता मग हे नुसतं करत असतं.
पण हे जे क्रि हे जे क्रिसमस ट्री आहे ना, हे रिअल आहे.
हम्म.
हो.
मम्मी, हे खूप फेमस असतं.
हा
मग हे असं करायचं.
हा ओके. हे बघा, हे बघा, हे ट्री कसं आहे, त्यांनी कसं रॅप केलंय बघा. ट्री आहे आणि त्याला असं पूर्ण पेंट वगैरे केलेलं आहे त्यांनी, थोडंसं असं अट्रॅक्टिव्ह दिसायला. खूप छान आहे. बरे बघ, look at this, it's beautiful ना.
घ्यायचं मग आपण घ्यायचं.
हा घेऊ ना बाबा, आपण पहिले क्रिसमस ट्री बघूया ना. हो
आपली ट्रॉली कुठे?
तिकडे. तर बघा, हे ट्रीज आहे इथे पॅक केलेले आणि हे वरती सॅम्पल्स आहे.
हो, हे सॅम्पल्स आहे.
माझा पण ते घेऊ छोटावाला.
ते घ्यायचं का?
हो, कारण की आपल्याला एवढं मोठं काय करायचंय, म्हणजे आता या दोघी मागे लागल्या म्हणून आम्हाला घ्यावं लागतंय.
हो, पण हे आर्टिफिशियल आहे ना?
पप्पा, सेमच आहे माझ्या स्कूलला.
हो, तर ते तेच चांगलं आहे, कारण की आपण रिअल मधलं नाही घेऊ शकत ना, कारण की
तुझ्या स्कूलमध्ये पण तसंच आहे.
हा.
आपल्याला ते पॅक करून परत नेक्स्ट इयरला परत यूज झालं पाहिजे ना.
हम्म.
हे घेऊ का?
हो.
सो फायनली परिबेलाच्या परिबेलाने मागे लागून क्रिसमस ट्री घेतलेलाच आहे, हो ना?
मला हे पाहिजे.
ठीक आहे, चला आता आपलं कुठे गेली ट्रॉली, मी बघते.
ए बघ बोलले का?
हा, हे घे.
मला मला नंबर से
चला, नंबर से चला.
टाकू रोज घ्यायचा.
खूप सारे टॉयज सुद्धा आलेले आहेत, कारण की कसं खूप सारे असं टॉयज वगैरे सुद्धा गिफ्ट देतात, म्हणजे लहान मोठ्यांना वेगळे, लहान मुलं असतील तर त्यांना गिफ्ट वेगळे.
मग मला कॅसल घेते. पप्पा, माझ्या स्कूलला पण आहे हे, कारण आपलं लेगोस नाही म्हणून आपलं बिझनेस करते.
हा लेगो,
हम्म, ठीक आहे, बघूया.
पण
ओके, पण हे ट्वेल्व प्लस आहे परी.
हे बघ.
हे सगळे लेगोसचे आहेत.
हम्म, पूर्ण लेगोचं सेक्शन.
पाहिजे.
हे बघ परी, मोनालिसा, मोनालिसा.
हे बघ मोनालिसा.
हा घेते का? मला घ्यायचंय.
अगं, हे तर एटीन प्लस आहे परी.
एटीन प्लस कुठं लिहिले?
मला.
अरे ते Two to five. Two to five.
बिल्डिंगसाठी.
Two to five. Two to five.
<laughs> तू थोडी फाईव्ह आहे आता.
Two to five. Eight plus आहे, एट प्लस साठी बनव.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला. क्रिसमस स्पेशल ग्रीटिंग कार्ड्स आहे बघा, वेगवेगळे आहेत.
मला मी मम्मासाठी बनवते.
तू माझ्यासाठी बनवलं? हो, किती छान.
आणि मी स्टिकर लावणार मम्मासाठी.
आणि इथे सर्व हेच आहे.
एक
हे बघा, छोटे छोटे बॅग्स पण आहे कार्ड ठेवायला.
मला पाहिजे ते बॅग. तुझ्यासाठी
आणि हे इथे रेट चार्ट आहे, त्यावरती काही कोड्स आहेत, मग त्यानुसार मग तुम्ही इथे बघून प्राइस चेक करू शकतात.
इथे आता गर्ल्सचे टॉईज आहे पूर्ण. ते सगळे बॉईजचे होते, इथे गर्ल्सचं सेक्शन आहे इथे आणि त्या साईडला. माझा फेवरेट फ्रूट घेत आहे मी आज लिची. आणि तुम्हाला माहिती आहे विंटर स्टार्ट झाल्यावर लिची भरपूर येतात शॉपमध्ये. तर मस्त आता बघून घेते. मला लिची ज्यूस किंवा अशी लिची खायला खूप आवडते. हा बरं, आपण बघून घेऊ.
हे खराब आहे.
खराब नाही, चांगलं बघून घ्यायचं आपल्याला.
हा
आणि बघा हे फ्रूट बास्केट पण आहे. हा ना, चांगलं आहे.
हम्म, हे पण क्रिसमसला गिफ्ट देतात ना.
हे पण क्रिसमसला गिफ्ट देतात.
खरंच
ते म्हणजे सगळेच फ्रुट्स आहे ऑलमोस्ट त्याच्यामध्ये. अननस आहे, ऑरेंज आहे, सगळेच आहे. हे पण दिसायला चांगलं दिसतंय की नाही?
ते चांगले ना केस.
तुम्ही बघितलं आम्ही शॉपमध्ये गेलो होतो आणि थोडेच फ्रुट्स घेऊन आलो, कारण की आम्ही जिथून फ्रुट्स घेतो ते शॉप वेगळं आहे आणि तिथले जे फ्रुट्स आहे ए वन असतात. तर मग आणि परीची टेस्ट झाली हे बघा, आणि तिला ए प्लस मिळालेला आहे बघ.
आणि फ्रेंच हॅपी फेस आहे.
हां, आणि इथे इथे पण ए प्लस आणि इथे पण A plus. Good good job Pari, खूप छान, हॅपी झाली ती. तिने यावेळेस मला प्रॉमिस केलंय, मम्मा मी सगळ्या सब्जेक्टमध्ये तुला ए किंवा ए प्लस आणून दाखवणार. तर बघूया आता ते प्रॉमिस पूर्ण करते का नाही. हां <laughs> चला, आता मी काय आणलेलं माहिती का, अनसॉल्टेड बटर घेऊन आले, कारण की घरात तूप संपून गेलं होतं आणि हे वेगळ्या ब्रँडचं यावेळेस घेऊन आलेले आहे मी. थोडं अजून चांगल्या क्वालिटीचं आणलं मी. आणि जे अगोदर वापरत होती ते तर नव्हतंच अवेलेबल. आणि बटाटे पण संपले होते, तर बटाटे मी दीड किलो घेऊन आले. आणि हे जे फ्रुट्स आहेत तुम्ही बघितलं, मी लिची घेऊन आले होते. लिची मला खूप आवडते, बनाना लागतात सकाळी, बेलाला बनाना आवडतो खूप, म्हणजे तिला असं भूक लागली तर बनाना खाऊन घेते. थोडेसे मी बेरीज घेऊन आले, कारण की तुम्हाला सांगितलं मला दुसऱ्या आम्ही दुसऱ्या शॉपमधले जातो तेव्हा ते बेरीज घेऊन येतो. ॲपल आणि आता काय करते मी, हे जे अनसॉल्टेड बटर आणलं आहे त्याचं तूप बनवायचं आहे मला. तूप संपलेलं आहे आणि तूप लागतं म्हणून म्हटलं लगेच म्हणून मग म्हटलं चला. आणि ते क्रिसमस ट्री पण आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवेन जेव्हा आम्ही डेकोरेट वगैरे करू ते. आणि हे कॉर्नफ्लेक्स आणलेले आहे आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे आहे आणि छोटे छोटे बॉक्सेस आहे, म्हणजे कसं इझिली संपून सुद्धा जातं. परी हे ट्रॉलीमध्ये ठेव एका साईडला, ते बेरीज मी ते ठेवून देते. आणलेलं सर्व सामान ठेवून दिलं आणि आता सिंपल खिचडी बनवते आणि बुंदी रायता बनवते. दुपारी भाकरी वगैरे खाल्लं ना तर मग एका वेळेस असं भात वगैरे बरं वाटतं. आणि मी जे अनसॉल्टेड बटर आणलं होतं ना, ॲक्च्युली त्याचं तूप बनत नाही आहे, माहिती नाही का बरं. मी कन्फर्म करून घेतलं होतं कारण की ते फ्रेंचमध्ये असतं आणि मी ते ट्रान्सलेटसुद्धा केलं होतं, तर मग ते त्याच्यामध्ये होतं अनसॉल्टेड बटर. आणि परत मी त्यांना विचारून परत कन्फर्म केलं मी का अनसॉल्टेड बटरच आहे का, तर मग घेऊन आले मी. आणि आत्ता मी त्याचं तूप बनवायला घेते, पण त्याचं तूप काय बनत नाही. असं ट्रान्सपरंट जसं दिसतं ना लगेच तसं दिसत नाही, ते येलोइशच दिसते आणि तूप नाही झालेलं आहे, ते माहीत नाही का बरं. आणि सगळे सगळं तर मी त्याच्यावर असं ट्रान्सलेट करून इंग्लिशमध्ये सगळं रीड तर केलं होतं कधी कधी. आणि नेमकं तुपाची गरज आहे आणि नेमकं असं झालं ना तर मग खरंच असं कधी कधी चिडचिड होते, असं वाटतं दु दुष्काळात तेरावा महिना. ठीक आहे, असो, आता ते बघते मी कशाला आणि कशाला तर मी यूज करणार, ते काय मी वेस्ट जाऊ देणार नाही. आणि खिचडी मी आता कुकरमध्ये लावलेली आहे. आता पटकन बुंदी रायता बनवून घेते. साडेआठ झालेले आहे, उशीर झाला पण आता सगळ्यांना काय भूक लागली नाही, संध्याकाळी नाश्ता वगैरे झाला होता शॉपमध्ये जाण्या अगोदर. तर चला आता मी पटकन बुंदी रायता बनवून घेते, त्याला तडका देते. अख्खी लाल मिरची आहे ना त्याचा तडका द्यायचा आहे. तर ते संध्याकाळचं जे रुटीन असतं ते झालेलं आहे आणि आवरूनसुद्धा झालं. तर म्हटलं चला आता व्हिडिओ एंड करते. परिबेलाचं अजून जेवण चालू आहे आणि त्या दोघींना मसाले भात खूप आवडतो. मी खूप वेळेस ना हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परी तर एकदम खुश होते आणि बुंदी रायता ते त्या दोघांचं कॉम्बिनेशन तर मस्त आहे. त्यांना म्हटलं मस्त आरामात मस्त जेवण करा, काही घाई नाही आहे. आणि आज आहे सॅटर्डे, बघ आम्ही विचार केला एखादी मूवी बघू, पण काही ती मूवी आलेली नाही आहे. मागच्या वेळेस मी आमरण बघितली होती मूवी, मला खूप आवडली होती. मला वाटलं भूलभुलैया किंवा सिंगम थ्री आला असेल, पण आलेला नाही आहे. बघू कधी येतो. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.